नमस्कार, मी अविनाश चिलेकर. PCB today मध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये आपण सध्याच्या निवडणुका, ज्या होऊ घातलेल्या निवडणुका आहेत महापालिकेच्या, त्या संदर्भात बोलतो. थोडक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, नगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये 288 पैकी 248 झाल्यात, बाकी काही बाकी आहेत. त्यानंतर 21 तारखेला होणार आहेत. नंतर कदाचित जिल्हा परिषद आणि नंतर महापालिका असा तो क्रम ठरला होता. प्रत्यक्षामध्ये आता महापालिका निवडणुका ह्या प्रथम होतील. 15 डिसेंबरला कदाचित घोषणा होईल, म्हणजे 8 ते 15, 8 ते 14 काहीतरी विधानमंडळाचं नागपूरचं अधिवेशन आहे. त्यानंतर 15 तारखेला घोषणा होईल आणि नंतरच्या काळामध्ये मला वाटतं बहुतेक 22 जानेवारीला महापालिका निवडणुकीचं मतदान असणार आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद निवडणूक होतील. पण ह्या परिस्थितीमध्ये सगळ्या राजकीय पक्षांची परिस्थिती काय आहे राज्यामध्ये, शहरामध्ये, Pimpri Chinchwad शहरामध्ये, याबद्दल आपण चर्चा करू. आता प्रामुख्याने MIM, AIMIM, Asaduddin Owaisi हे ज्या पक्षाचे प्रमुख आहेत, जो पक्ष हैदराबादमध्ये 98 वर्षापूर्वी स्थापन केलेला आहे, त्या पक्षाची महाराष्ट्रातली परिस्थिती काय आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये काय स्थान आहे, याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आणि त्यासाठी पाचारण केलेलं आहे त्या पक्षाच्या स्टार प्रचारक रुईनाज शेख. रुईनाज, स्वागत आहे.
नमस्ते.
रुईनाज ह्या शिवभक्त आहेत. त्यांनी अहिल्यानगरमध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये अहिल्यानगरमध्ये ते नगरपालिकांच्या प्रचारामध्ये असदुद्दीन ओवैसी यांच्या सभेमध्ये जय शिवरायचा नारा दिला आणि तिथून एकदम कल्लोळ झाला. थोडक्यामध्ये त्यांनी हिंदू मुस्लिम असं ते विभाजन ह्याच्यात ते बोलत नाही. त्या बोलतात त्या मुस्लिम हा या देशाचा कसा <clears throat> मुख्य घटक आहे त्या संदर्भात बोलताय. भाजपने जे हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाचं जे सूत्र अंमलबजावणीमध्ये केलेली आहे प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये, ते कसं चुकीचं आहे या विषयावर सुद्धा ते बोलतात. रुईनाज यांचं फरड व्यक्तिमत्व पाहिलं, त्यांची भाषणं पाहिली, त्यांना बिहारच्या निवडणुकीमध्ये असदुद्दीन ओवैसी आणि इम्तियाज जलील, ते भाजपचे खासदार होते, त्यांनी तिकडे नियुक्ती केली होती. बिहारमध्ये सुद्धा MIMने चमकदार कामगिरी दाखवली. 19 पैकी जवळपास मला वाटतं 6-5 जागा जिंकल्या. भाजपने, आपलं काँग्रेसने 60 जागा जिंकून 6 जिंकल्या. MIMने तिथे 19 जागा लढवून तिथे 5 जागा जिंकल्या. महाराष्ट्रामध्ये सुद्धा MIMची परिस्थिती मागचा जर थोडा आढावा घेतला 2019चा तर ती स्ट्रॉंग आहे. त्याचे कारणच तसे आहे. 2019 मधल्या स्थानिक स्वराज्य संस्था थोडासा गोषवारा मी तुम्हाला देतो. त्यावेळेस ओवैसींच्या या पार्टीने औरंगाबाद म्हणजे आताचं अहिल्यानगर, आपलं आता छत्रपती संभाजीनगर, तिथे 25 जागा जिंकल्या. अमरावतीमध्ये 10 जागा, सोलापूरमध्ये 9, मालेगावमध्ये 7, धुळ्यामध्ये 4, मुंबईत 2, ठाण्यात 2, कल्याणमध्ये 2 आणि पुण्यामध्ये 1 जागा जिंकली होती. Pimpri Chinchwadमध्ये अद्याप एकही जागा जिंकली नाही. MIM पक्षाने महाराष्ट्रामध्ये जवळपास अशा प्रकारे महानगरपालिकामध्ये 62 जागा जिंकल्या होत्या. आणि नगर परिषदेमध्ये 40 आणि 102 ग्रामपंचायती जागा, जवळपास <clears throat> एकूण मताच्या काहीतरी 8-9 टक्क्याच्या आसपास मतदान होतं. Pimpri Chinchwad शहरापुरता विचार करायचा झाला तर 30 लाख लोकसंख्येच्या या शहरात 13,27,000 मतदार आहेत. आणि मागच्या वेळेसच्या <clears throat> मताचं आणि आताचंच गणित पाहिलं, मुस्लिम मतदार हा जवळपास 9, 9.5 ते 10 टक्क्यापर्यंत आहे. पण ह्याचा अर्थ सर्व मुस्लिम हा MIMचा फॉलोअर आहे असा होत नाही, त्याबद्दलही त्या बोलणार आहेत. आता महाराष्ट्रामध्ये त्यांनी जो प्रचार केला त्याचा अनुभव काय आला त्याविषयी आपण पहिल्या सुरुवातीला त्यांच्याकडून जाणून घेऊ. बिहारमध्ये काय अनुभव आला ते जाणून घेऊ, नंतर आपण शहरामध्ये बोलू. तू ह्याच्यामध्ये बिहारमध्ये प्रचाराला गेली होती, काय परिस्थिती होती?
हो. तिथली परिस्थिती जेव्हा मी बघितली ना सर, तिथे खूप गरिबी आणि तुम्ही कसं सांगू तुम्हाला आता मी, की जे लहान लहान मुले असतील तिथे जॉब, तिकडे जॉबची बेरोजगारी, प्रचंड बेरोजगारी आहे तिथे.
बेरोजगारी प्रचंड आहे.
कामधंदे नाही कुणाला, काय नाही आणि घरात लाईट सुद्धा नाही होती तिथे.
बापरे.
म्हणजे ते गाव खेडागाव होता आणि रात्र तिथे किती वाजता, 7 वाजले तर घराबाहेर कुणी निघत नाही तिथे. आणि प्रचार सुद्धा 6 वाजता संपतात तिथे.
6 वाजता.
6 वाजता.
बर.
तर तिथे तसली परिस्थितीच नव्हती की तुम्ही 6 नंतर बाहेर निघू शकतात. क्राईम सुद्धा खूप जास्त आहे तिथे.
बिहारमध्ये, बरोबर.
बिहारमध्ये खूप जास्त प्रमाणे क्राईम होता. पण तिथली परिस्थिती जर बघितली ना आपण तर आपल्या लक्षात येतात की हे लोक महाराष्ट्रात कशासाठी येतात.
अच्छा.
म्हणजे तिथे कामच नाहीये सर त्यांना काहीच, म्हणून ते लोक काम करण्यासाठी आपल्या महाराष्ट्रात येतात.
महाराष्ट्रामध्ये येतात.
तर ते तसली परिस्थिती तिथे होती. पण एक होता तिथे, तिथल्या लोकांना जेव्हा आम्ही प्रचारासाठी मी गेली होती तर एका घरासमोर जर आपण गेले, त्यांनी माझे पतंगचं चिन्ह बघितलं, ताई आम्ही पतंग छापे, आपा हम पतंग कोच वोट देने वाले है. म्हणजे एवढा आत्मविश्वास तिथल्या लोकांना होता. आणि आमच्या लीडर कोण तर असदुद्दीन ओवैसी.
बर.
फक्त एकच होता. आम्ही घराघरात जिथे पण गेले होते ना त्यांचं एकच म्हणणं होता, वोट आमचा होणार आहे पतंग छापला.
बिहारमध्ये टोटल मतदार एकूण जो आहे त्याच्या 17% मुस्लिम मतदार आहे. त्याच्यामुळे असदुद्दीन ओवैसी यांची एक मोठी क्रेज तिथे होती.
बरोबर.
तुला प्रचारामध्ये आलेले अनुभव काय आहेत? प्रचार सभा तुला रिस्पॉन्स कसा मिळाला?
हा, रिस्पॉन्स खूप चांगला होता. मी तिथे 2 दिवस होते, कारण ते माझ्या कोर्टाची तारीख पण होती ना, मुंबई बॉम्बे हायकोर्टाची, तर हा वक्फ बोर्डाची ते, तर ते मग परत आली होती.
हा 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 हा, वक्फ बोर्डाची. बर. हा.
पण जेवढा अनुभव आला त्या अनुभवातून एक गोष्ट लक्षात आली सर माझ्या, की जे लोक होते ना की एक पक्ष आहे ज्यांनी एक आपली भक्तेदारी मानली आहे की मुस्लिम मत आमचेच आहे, त्यांच्या तोंडावर ह्या लोकांनी खूप जोरात चपराक दिलेली आहे की आम्ही तुमचे वोटर नाही बनणार आहे, वोट आमचे आहेत तर लीडर पण आमच्याच असणार आहे.
हा. हं, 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 हं. क्या बात.
हे तिथे झालेलं आहे.
<laughs> बिहारचा अनुभव.
बिहारचा अनुभव माझा आहे की वोट आम्ही देणार आहे ना तर नेता पण आमच्याच असला पाहिजे.
हं, हं, हं. पण त्याच्यामध्ये असं नाही वाटत तुला, म्हणजे आता आपण थोडं त्याच्यामध्येच थोडं डायव्हर्जन असं करतो की बरेचदा असं बोललं जातं की MIM हा भाजप सारखाच दुसरा पक्ष आहे की जो इकडं मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण, तिकडे हिंदू मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी उलट तो भाजपला पोषक वातावरण तयार करतो.
हा हा.
म्हणजे थोडक्यात भाजपला जी भूमिका पाहिजे तीच एमआयएमच्या दृष्टीने एमआयएम घेतं.
आता हे कोण बोलतात?
वोट डिव्हिजन.
हा, हे कोण बोलतात? हे काँग्रेस, हे ज्यांनी हे केलेलं आहे की मुस्लिम मत म्हणजे आमच्या बापाची जागीर आहे.
हा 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 हा
त्यांनी काय नाही करायचं, ते आम्हाला भाजपची भीती दाखवणार की भाजप येणार आहेत, तुम्ही मतदान, म्हणजे नाही का दूर दूर गावात जेव्हा मुलं झोपले नसते तर बोलायचं सो जाने तो भूत आ जाएगा.
मच्छर होता है तो माँ कहती है. बच्चा.
तर हे भाजप नावाचं जे भूत हे लोक दाखवत होते ना, ते आम्ही कुठे ना कुठे हे संपवलेलं आहे की तुम्हाला घाबरायची गरज नाहीये. नॉर्मल पक्ष आहे, त्याच्यासोबत लढा आणि लढून तुम्ही जिंकूया.
जिंकून या.
आता ते जातीवादचं राजकारण जर आपण बघितलं तर तुम्ही इम्तियाज जलील साहेबां यांचे जर तुम्ही जेव्हा ते खासदार होते, त्यांनी मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, मुस्लिम आरक्षणपेक्षा जास्त त्यांनी प्रश्न मराठा समाज, हा सर्व समाजाचे त्यांनी प्रश्न मांडलेले आहेत.
हा हा ओबीसी आरक्षण संसदेत मांडले.
जर ते जातीवादी होते असते तर ते कधीच ते केले नसते. आणि एक अजून झाला होता राम मंदिर वरचा पण एक विषय झाला होता तिथला, औरंगाबादचा, जे आता छत्रपती संभाजीनगर आहे, तर तिथला जे आहे तर तिथे ते स्वतः राम मंदिरच्या आतमध्ये गेले होते आणि ते जे अफवा पसरत होती की असं झालं तसं झालं, ते त्यांनी हाणून पाडली होती.
बरोबर. आताच आताच हा.
तर हे फक्त हे कोण प्रोपोगंडा करतात माहितीये का तुम्हाला? हे भाजपवाले नाही करत, हे काँग्रेसवाले जास्त करून करतात. कारण त्यांना हे करायचंय की ह्यांनी मत आम्हालाच दिलं पाहिजे आणि ह्यांनी नेहमी भाजपवर ना घाबरूनच राहायला पाहिजे.
म्हणजे मुस्लिम वोट बँक ही काँग्रेसची मक्तेदारी होती, ती आता सरकल्यामुळे काँग्रेसवाले असा अपप्रचार
यस यस, त्यांची पायाखालची जमीन हरलेली आहे म्हणून ते हे खोटा आरोप करतात.
नाही. आणि महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती? तू आता महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिकांच्या निवडणुकांना तू फिरली, किती सभा झाल्या तुझ्या?
बरोबर. सभा माझे कमीत कमी 4 ते 5 झाले.
बरं.
तर त्या सभेमध्ये पण एमआयएमचा खूप मोठा क्रेज आहे लोकांना. आता काय हे लोक ह्यांच्याकडून कंटाळलेले, काँग्रेसकडून, आणि जे हे पक्ष आहेत ना त्यांच्याकडून, त्यांचं कसं राष्ट्रवादी सुद्धा, जे घडी असो किंवा तुतारी असो, तुम्हाला फक्त मत पाहिजे, तुम्हाला लिडरशिप नाही.
काँग्रेस. होय का? हा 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 हा.
अच्छा, दादा पण आपले जे आहेत ते काय म्हणतात की मुस्लिम समाज आमचा आहे, आणि त्यांच्याच पक्षातला एक आमदार मुस्लिम समाजाबद्दल चुकीचा स्टेटमेंट देतात, तुम्ही त्याला हकालपट्टी काय नाही करत? तर ते तुम्ही चुकीचा तुम्ही करतात ना, तुम्ही ते डबल हे स्टँड, डबल स्टँडर्ड आहेत हे.
डबल गेम डबल. हा.
तर हे सगळेजण सारखे आहेत हे आता मुस्लिम समाजाचे पण लक्षात आलेलं आहे.
आता परत ह्या नगरपालिका निवडणुका झाल्या, मला वाटतं आता 240 झाल्या, आणखीन काय होणार आहे पुढे येणाऱ्या महापालिका निवडणुका?
हा, बरोबर
म्हणजे थोडक्यामध्ये महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका ह्या सगळ्या मिनी विधानसभा आहेत.
बरोबर.
महाराष्ट्रामध्ये एमआयएम हा प्रमुख एक घटक पक्ष आहे. आता आता तो भाजपच्या बाजूने झुकणार नाही तर 100% काय बोलणं तर नाही, पण तो महाविकास आघाडीमध्ये सामील होईल का स्वतंत्र लढेल?
100. आता महाविकास आघाडीबद्दल तेच मला सांगायचं आहे, त्यांनी आम्हाला राजकीय अछूत केलेलं आहे, ते सोबत घेत नाही.
अस्पृश्य आहे तुम्ही.
हा, राजकीय राजकीय अछूत केलेलं आहे त्यांनी.
हा हा हा
त्यांचं म्हणणं असं आहे की ह्यांना आम्ही जवळ केला तर हिंदू समाज आम्हाला मतदान करणार नाही.
अच्छा, बर,
हे त्यांचं, येस, म्हणून ते जवळ करत नाही. हा, पण त्यांचं म्हणणं कसं असतात की तुम्ही आतमधून पाठिंबा द्या, तुम्ही पाठीमागून पाठिंबा द्या, तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही समोरासमोर घ्या, आम्ही सोबत यायला तयार आहे, पण तुम्ही घेणार नाही ना, आम्हाला माहिती आहे ना.
त्याच्यामुळे.
येस.
नाही, याच्यामध्ये मला एक सांग, भाजपची भूमिका कशी वाटते का तुला? भाजप आता पूर्वी जसं भाजप एकदम असं टाईट असायचं, आता भाजप थोडं लिबरल झालंय का?
नाही, लिबरल नाही झालेलं आहे ते. आता निवडणूक हे ना नगरपालिका आणि त्यांना माहिती आहे की महानगरपालिका हे जी निवडणूक असती त्यामध्ये कसं असतात माहितीये का, जसं आता आपण स्थानिक लेवलला बघितलं तर आपले पिंपरी चिंचवड शहरातच जर मी बोलायचं असेल तर आपले तुषार हुंगे असतील, त्यांच्यासोबत कित्येक मुस्लिम समाजाचे लोक आहेत बघा तुम्ही.
बरोबर आहे.
कालेवाडीमध्ये पण आहेत खूप जण. आणि हे मी फक्त हे नाव गेलं, आपले मोरे, शैलेश मोरे भाऊ असतील, आपले सीमाताई पण पकडा तुम्ही, मुस्लिम समाज ते भाजपमध्ये असून सुद्धा हा, त्यांना पाठिंबा देतात मुस्लिम समाज.
तो त्यांना पाठिंबा. व्यक्ती म्हणून पाठिंबा.
हा, व्यक्ती म्हणून ते त्यांना पाठिंबा देतात, तेव्हा ते पक्ष नाही बघत. तर हे कसं असतात माहितीये का, तर ते हे जास्त करून ते जातीवाद हे निवडणूकमध्ये करत नाही ते लोक.
नाही, जातीयवादी नेमका पक्ष कोणता म्हणायचा? तुम्हाला जातीवादी म्हणायचं का ह्या भाजपला जातीवादी म्हणायचं?
भाजप तर जातीवादी आहेतच, त्याच्यात काही दुमतच नाहीये सर.
ते सांगतात आमच्यासारखा राष्ट्रवादी कोणीच नाही, MIM हा राष्ट्रद्रोही पक्ष किंवा राष्ट्राच्या विरोधातला पक्ष.
जर असं असता
मुस्लिम, हा, फक्त मुस्लिम कम्युनिटीच लिडरशिप ते करतात, बाकी नाही त्याच्यामध्ये.
सर, जर असं असता तर असदुद्दीन ओवैसी साहेब जे असते ते जेव्हा पाकिस्तानने आपला हल्ला केला होता काश्मीरमध्ये, तेव्हा ते खासदार असून सुद्धा त्यांनी जे ह्यांचा जे पाकिस्तानचा जे काळा तोंड होतं ना ते जगासमोर त्यांनी दाखवला होता. आणि पाकिस्तानची लायकी दाखवणारा खासदार म्हणजे असदुद्दीन ओवैसी साहेब आहे. त्यांनी जाऊन पाकिस्तानमध्ये बिर्याणी नाही खाल्ली होती, त्यांनी पाकिस्तानची लायकी जगासमोर दाखवली होती, याचा मला अभिमान आहे.
नाही, मला सांग आता पिंपरी चिंचवडमध्ये काय परिस्थिती आहे नेमकी? शहरामध्ये आपल्याकडे 128 जागा आहे तिथे पिंपरी चिंचवड.
बरोबर, हा.
17,23,000 मतदार आहे. ह्याच्यामध्ये MIM किती जागा लढवणार?
आता त्याबद्दल
तशी तुमची काही प्राथमिक चर्चा झाली असेल नसेल काही?
आता ह्याचा निकाल
मागच्या वेळेस काय परिस्थिती होती? मागच्या जागा लढवणार?
मागच्या वेळेस तेव्हा 2017 17च्या वेळेस ना 14 जागा त्यांनी लढवली होती. त्यामध्ये समथिंग 17-18 हजार मतदान भेटले होते. पण ते नवीन नवीन होता तेव्हा.
अगदी नवीन होतं.
हा, अगदी नवीन होता. आता कसं आहे, आम्ही काम सुरू केलेलं आहे. आता एक कमिटी इम्तियाज जलील साहेबांनी सांगितले आहेत की ते एक कमिटी स्थापन करणार आहेत. ते जे काट कमिटी असतील किंवा जे औरंगाबाद हा, सिलेक्शन जे हैदराबाद मधून पण काही लोक येणार आहेत आणि ते सिलेक्टिव्ह जागा आम्ही इथे पण लढवणार आहे.
सिलेक्शन. पण किती जागा लढवणार काय?
ते नेमकं सांगितलं नाही त्यांनी.
सॉर्टिंग केलं असेल ना की हे अर्ज.
नाही, ते नाही सांगितलं सर त्यांनी. आता हे जेव्हा ह्याचा निकाल येणार आहेत ना नगर परिषदचा, त्यानंतर ते एक बैठक होणार आहे.
अच्छा, नगर
पण लढवणार नक्की आहे आम्ही.
साधारण असं 128 मध्ये 50 लढवणार, 30 लढवणार?
128 पण लढू शकतात सर.
128 लढू शकतो.
लढू शकते. <laughs> लोकशाही आहे ना, ते आम्ही पण लढू शकतात ना.
बरोबर, तुम्हाला अस्पृश्य केलं त्याच्यामुळे त्यांना धडा शिकवायला.
धडा शिकवायचा आम्हाला होता.
पण मला सांग, मागे कुदळवाडी प्रकरण जे घडलं होतं, कुदळवाडीमध्ये जवळपास तिथे म्हणजे साधारण फेब्रुवारीमध्ये तो प्रकार झाला की अतिक्रमण कारवाई झाली मोठ्या प्रमाणावरती, 4,500 बांधकामं तिथं भुईसपाट केली. अतिक्रमण ठरवलं. त्यावेळेस सांगितलं होतं की बांगलादेशी आहे तिथे, त्याच्यामुळे ती कारवाई केली वगैरे वगैरे. प्रत्यक्षात आतापर्यंत गेला आता आता जवळजवळ त्याला 8-9 महिने होत आले. तू त्याचा काय काय माहिती काय घेतली त्यातली?
मी RTI टाकला होता.
त्याचा काही निवडणुकीवर परिणाम संभवतो?
ते मी RTI टाकला होता. तर त्या RTI मध्ये ना त्यांनी एक पण बांगलादेशी किंवा रोहिंग्या सापडलेला नाहीये तसला मला लिहून दिला होता त्यांनी.
अच्छा, कोणी?
त्याची कॉपी पण आहे माझ्याकडे.
महापालिकेने?
स्थानिक महानगरपालिकामधून पण RTI टाकून काढला होता आणि पोलीस स्टेशन आणि CP office मधून पण.
एकही बांगलादेशी
एकही बांगलादेशी सापडलेला नाही, त्याचा RTI ची कॉपी आहे माझ्याकडे.
बर बर
आणि कुद्दलवाडी परिसरात कसलं आहे माहितीये का सर तुम्हाला? तिथे ना वोटर्स जे आहेत ते जास्त करून जे मुस्लिम मुस्लिम म्हणून ते म्हणतात, त्यांची वोटिंग आहे ना उत्तर प्रदेशमध्ये जास्त आहे.
हा, हा.
त्यांनी वोटिंग नोंदणी इथे केलेली नाहीये.
नाही केलेली?
नाही, जास्त वोटिंग नाहीये इथे.
हा बरोबर, ते रोजगारासाठी आलेले ते.
रोजगारासाठी आलेले इथे, तर त्यांची वोटिंग इथे स्थानिक वोटिंग जास्त नाही.
बर बर बरोबर
तर ते ह्यांना माहित नव्हतं आणि त्यांनी जास्त नुकसान गावकऱ्यांचंच केलेलं आहे.
हा, नाही, तो तो विषय झाला. पण रुईनाज, एक ध्यानात घे, हा इतका मोठा शहरातला विषय आहे कुदळवाडीचा, पण तो कुठे चर्चेला येतच नाहीये. MIM तो विषय का चर्चेला आणत नाही? मी मागे इम्तियाजना सुद्धा या विषयावर विचारलं की खरं तर हा विषय काँग्रेसही घाबरतो त्या विषयावरती, भाजपने तर काय रेटून नेला अक्षरशः, म्हणजे त्याच्यात काय बोलायचं. पण इम्तियाज जलील किंवा तुमची MIM party म्हणून तू तू तर त्यावेळेस आंदोलनामध्ये फार पुढे होतीस.
बरोबर, हा.
पण नंतर पुढे तो विषय डायल्यूट झाला.
ते काय झालं सर, आम्ही तिथले माहिती घेतली आम्ही तिकडची, तर कसं झालं माहितीये का तुम्हाला, जे एक लक्षात आला, लोक आहे ना आता पण तिथले स्थानिक आमदारला घाबरतात.
अच्छा, बरं.
हा, आता दोन तीन जण मला भेटले होते, त्यांचं नाव नाही सांगणार मी, मुस्लिम समाजाचेच होते. दादा का मतलब वैसा नहीं था, दादा अपने है. मुस्लिम समाज, त्यांचे घर पाडले गेले, त्यांचा कारोबार गेला, त्यांच्या पोटावर लात पडली, तरी पण त्यांना अक्कल नाही आली.
अरे बाप.
तर ते आता पण घाबरलेलेच आहे ते.
अच्छा, घाबरले.
मग घाबरून कोणी पुढे येत नाहीये.
नाही.
आणि मी एकटी कुठेपर्यंत लढू? ते सोबत असतील तर मी लढू शकते, लढली असती मी, पण ते सोबत यायलाच तयार नाहीये.
तर त्याला तर
तर लढा आपण पुढे कशा काय घेऊ जाऊ शकता? त्यांचं म्हणणं असं आहे की ते उनका मतलब ऐसा नहीं था, उनको करना पडा. म्हणजे त्यांची ते तुम्ही ते लँग्वेज जर ऐकलं, हा त्यांना करू लागला, त्यांना दबाव होता, त्यांना मेसेज आला होता.
अच्छा, बर.
तुम्ही त्यांची जेव्हा ऐकले ना, त्यांच्या पोटावर लात पडली तरी पण त्यांना अक्कल नाही आलेली आतापर्यंत.
पण तुला एक सांगतो, महेश लांडगे पूर्वी इफ्तार पार्टी सुद्धा जोरदार.
हा, जोरदार करायचंय.
महेश लांडगेंच्या इफ्तार पार्ट्या ह्या त्याचे फोटो सुद्धा आहेत. महेश लांडगेंनी टोपी घातलेला तो पण फोटो आहे त्याच्यामध्ये.
टोपी घातलेले. हा,
नंतर नंतर त्यांना तो हिंदुत्वाचा चेहरा हे करायचा आहे, संपूर्ण राज्यामधले हिंदुत्ववादी नेते म्हणून, म्हणून त्यांनी ती कारवाई केली.
बरोबर.
त्याच्यामध्ये मग बाकी सगळं ते सुरू झालेलं आहे प्रत्यक्षामध्ये.
नाही, त्याच्यासाठी नाही केलेली आहे.
मग नेमकं
त्यांच्या जर स्थानिक लेवलला जाऊन तुम्ही विचारणार तर तुम्हाला माहित पडणार ते हे सगळं पैशाचा घोळ आहे ते. तुम्ही बघा ना, तुम्ही जर अर्थ हा
अर्थकारण थोडक्यात. 1000 एकर जमीन रिकामी केली.
रिकामी केली 1000 एकर जमीन. त्यांचा धार्मिक ध्रुवीकरणचा काहीच नाहीये.
काहीच नाही.
आज पण खूप मुस्लिम कार्यकर्ते त्यांच्याकडे विषय नाहीच आहे त्यामध्ये, हिंदू मुस्लिम विषय नाहीच आहे.
म्हणजे हिंदू मुस्लिम हा विषय नाहीच काही. बर.
दादाचे जवळचे जे खूप जण आहेत ना, आता पण मुस्लिम समाजाचे, आणि ते मला येऊन पण समजून सांगतात की दादा आपलेच आहे.
हा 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 <laughs> तो विषय आहे. मागे तो एक वक्फ बोर्डाची एक केस केली होती, ती फार गाजली.
हा हा,
तो वक्फ बोर्डाचा नेमका काय विषय येतो?
बाणेरमध्ये एक जागा आहे, वक्फ बोर्डची जागा, दर्गा पण आहे तिथे.
बर.
तर ते मी शॉर्टकट मध्येच तुम्हाला सांगते. ते खूप म्हणजे 1200 कोटीची जागा होती, जे त्यांनी जे 2-3 कोटीत त्यांनी विकली तिकडची.
1200 कोटीची. बर. हो हो.
ते मुद्दा मी आणला समोर. त्यामध्ये जे वक्फ बोर्डचे चेअरमॅन होते ना, ते पण होते.
बर.
तर त्यासाठी मी काय व्हिडिओ बनवत होती. तर त्यांनी काय केला, स्थानिक कोर्टमध्ये नाही, पोलीस स्टेशनमध्ये नाही, डायरेक्ट जाऊन त्यांनी हायकोर्टात माझ्या विरोधात 10 कोटी 50 लाखाची आबरू नुकसानीचा दावा केला.
बर.
तर ते हेअरिंग झाली आणि एक महिन्याच्या आतमध्ये कमीत कमी 7 ते 8 तारीख केली त्यांनी, आणि बोर्डवर होता केस.
बर.
लोक किती किती भरतात तेव्हा पण त्यांचं येत नाही. आणि माझे एक महिन्याच्या आतमध्ये 7 डेट आली आणि त्यामध्ये निकाल माझ्या बाजूने हे लागला की मी त्याच्या विरोधात संविधानिक पद्धतीने बोलू शकते.
बर. हा. बर. बोलू शकते म्हणजे बोलूच नाही म्हणून त्यांनी केस केली.
बोलूच नाही त्यांनी. मी पोस्ट डिलीट करायचं खूप खूप आहे.
त्यात फ्रॉड तो सिद्ध झाला.
आणि त्यांनी ना अक्षरशः तुम्हाला मी सांगते, बीड मधली एक मस्जिद आहे, ते मस्जिद पण पूर्णपणे गायब केलेली आहे.
हा. बापरे.
म्हणजे एवढा मतलब ते जमीन आपण विकू शकतो आहेत, सगळं काही आपल्याकडे, पुरावे पण आहे माझ्याकडे सर्व काही.
तर ते रेकॉर्डर आले सगळं. बर.
आता काय झालं, ते उमेद पोर्टल वगैरेचं हे सगळं सुरू होता म्हणून आम्ही थांबले होते, आता परत सुरू होणार आहे आम्ही. माझं म्हणणं काय आहे माहित का सर, तुम्ही दुसऱ्यांना सांगतात की बाबा मोदी हे करणारे ते करणारे, म्हणजे आतमधली घाण आहे ना ते अगोदर आपल्याला साफ करायला पाहिजे. जे हात हे विकले तर चालेल आणि ते काय केले तर चालणार नाही, असं नाही ना सर.
तसं नाही, तसं नाही.
ह्यांनी काय केलेलं आहे, जेव्हापासून ते वक्फ बोर्डचे चेअरमॅन झाला तेव्हापासून ह्यांनी धुवाधार म्हणून वक्फ बोर्डची जागा विकलेली आहे आणि खूप जागा झालेली आहे सर.
अरे बाप, सरकार चौकशी नाही करत?
तर सरकार त्यांचीच आणि ते हे आहेत, बिल्डर आहे आणि ते ते पदावर हे नाही करू शकत.
भाजपच्या फेवरमध्ये
भाजप नाही, ते शिवसेना शिंदे गटातलं आहे, पदाधिकारी आहे.
पदाधिकारी.
हा, पदाधिकारी आहे सर.
मग आता पुढे काय?
आता पुढे आता उमेद पोर्टलचा आमचा झालेला आहे, आता आता सुरू होणार आहे परत ते.
हा. बर,
त्यासाठी तुमच्या पण सहकार्य लागणार आहे मला. ते पण
आमचं 100% जिथं जिथं चोऱ्या असतील ना, जिथं जिथं भ्रष्टाचार असेल तिथं आम्ही घाव घालतो.
खूप भ्रष्टाचार आहे सर आणि
वक्फ बोर्डाची जमीन अशा प्रकारे अनेक जमिनी लाटलेली आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात लाटलेली आहे.
खूप लाटलेली आहे सर.
या शहरामध्ये काय महारवात जमीन लाटली, देवस्थान जमीन लाटली, वक्फ बोर्डाची लाटलेली आहे, प्राधिकरणाची, संरक्षण खात्याच्या डिफेन्सची जमीन सुद्धा लाटली, MIDC लाटलेली आहे.
बरोबर, लाटलेली आहे.
जमीन हा विषय फार मोठा आहे, हा विषय तो आता वक्फ बोर्डाचा.
खूप मोठा आहे.
ओव्हरऑल राजकारण जर पाहिलं, संपूर्ण राज्यातलं राजकारण पाहिलं, मागच्या वेळी जितक्या जागा तुम्हाला मिळालेल्या आहेत, म्हणजे आता त्याच्यामध्ये आपण पाहिलं की महापालिकांना 62 जागा, नगरपालिकांना 40 जागा आणि ग्रामपंचायतींना 62 जागा, अशा सगळ्या जागा मिळाल्या.
हा,
यावेळेसची परिस्थिती काय राहील, त्याच्यापेक्षा चांगली राहील की त्याच्यापेक्षा कमी राहील?
याच्यापेक्षा चांगली राहील सर, कारण लोक हा
तर मागच्या वेळेस तुमच्याबरोबर वंचित होता, यावेळेस वंचित नाहीये, मग कशी काय परिस्थिती चांगली राहील?
परिस्थिती चांगली राहील यासाठी, कारण लोक खूप वैतागलेले ह्या पक्षातून आहे ना, त्यांना काहीतरी नवा पर्याय पाहिजे आणि ते MIM मुळे त्यांना भेटत आहे. आणि हे चुकीचं आहे की ते फक्त मुस्लिम लोकांचा पक्ष आहे, तसला काहीच नाहीये.
हा सर्रास आरोप केला होता.
हा हा, तसलं काहीच नाहीये. फक्त हे आहेत सर की तुमच्यासाठी आवाज कुणी उचलतात नाही, कुणी बोलतात नाही तुमच्यासाठी. मुस्लिम समाजासाठी बोलणारा कोण आहे तुम्ही मला सांगा.
पूर्वी काँग्रेस होती, आता तसं नाही.
काँग्रेस पण नाहीये ना सर, ते संपलं, कुणी बोलतच नाही.
नाही, आता संपलं आता.
आणि जर MIM पण नाही बोलणार तर कोण बोलणार? आज एक सिंपल गोष्ट तुम्ही सांगा, जेव्हा कुद्दलवाडीचा विषय सुरू होता तेव्हा काय झालं होता, हिंदू मुस्लिम म्हणून होता, पण ते नंतर समोर आला की ते नाहीच आहे, ते नाहीच होतं.
हो हो, हिंदू मुस्लिम नाहीच आहे,
ते <laughs> हिंदू मुस्लिमचा विषयच नव्हता तिथे कुद्दलवाडीमध्ये. तिथे फक्त एकच विषय होता की ते जमिनीचा होता.
जमिनीचा विषय
हा, तर हे कसं असतात माहितीये का, त्यांचा स्वार्थ काहीतरी असतात, त्यासाठी ते हिंदू मुस्लिम म्हणून लोकांना वेळात काढतात सर, दुसरा काहीच नाहीये तिथे.
नाही. आता निवडणुकीमध्ये परत तुला वाटतं की हिंदू मुस्लिम आता ह्या निवडणुकांमध्ये भाजप आणखीन असा प्रचार मधून मधून करत असतात त्या विषयावर?
मला नाही वाटत सर, आता आता सध्या तर नाही होणार.
नाही होणार,
महानगरपालिका निवडणुकीत हिंदू मुस्लिम नाही होणार आहे, कारण हा फक्त ते लोकसभा आणि विधानसभाला त्यांना तिथले सत्ता पाहिजे ना, दिल्ली पाहिजे त्यांना, गल्लीतलं नाही.
नाही होणार. लोकसभा विधानसभेला तेवढा विषय. अच्छा, त्याच्यामुळे इथं तो विषय आणि तो विषय चालणार पण नाही, चालणार नाही तसं
<laughs> नाही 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 नाही, चालणार पण नाही सर. माझा वैयक्तिक मत माझा, मी बोलते पक्षाकडून नाही बोलते मी, माझं वैयक्तिक मत असं आहे की आता हिंदू मुस्लिम नाही करणार ते लोक, कारण ते दिल्लीमधलं राजकारण असतं तर तेव्हा आपल्याला पक्ष दिसतात, पण इथलं राजकारण जे असतं ते व्यक्ती असतात की नाही हे व्यक्ती असलं पाहिजे, असा ते एक उद्देश असतात.
नाही चालणार. पक्ष व्यक्ती समोर.
मला सांग, पिंपरी चिंचवड शहरामध्ये मुस्लिमांची लोकसंख्या जर विचारात घेतली तर त्यांना योग्य प्रमाणामध्ये राजकारणामध्ये स्थान मिळतं का? म्हणजे सगळ्या पक्षामध्ये तुला आता सगळ्या पक्षांचा अभ्यास आहे, फक्त MIMचा अभ्यास करत नाही. त्याच्यामध्ये तुला वाटतं का राष्ट्रवादी बऱ्यापैकी स्थान देते, काँग्रेस एक देते, शिवसेना देते, बीजेपी, आता बीजेपीमध्ये सलीम शिकलगार आहेत, ते सुद्धा उमेदवारी मागतायत, म्हणजे ते तसे जुने काँग्रेसचे कार्यकर्ते भाजपमध्ये आलेले आहेत. नंतर ह्याच्यामध्ये फजल शेख आहे राष्ट्रवादीमध्ये. म्हणजे असे बरीच नावं घेता येतील. त्याच्यामध्ये तुला वाटतं का ह्याचा हा हा पक्ष असं स्थान देतोय? ओव्हरऑल सगळ्या राजकारणामध्ये जर पाहिलं, तुला 1, 2, 3, 4, 5 असा तो क्रम कसा लावशील?
जर असं लावायचं असेल सर, मला तर असं कुठं कोण कोण दिसतच नाहीये. तर पिंपरी चिंचवड शहरात तर नाहीच आहे. आता मी तुम्हाला सांगते, तुम्ही एक नाव सांगितलं सलीम शिकलकर, फारुख इनामदार पण आहेत ना आपले?
हो, फारुख इनामदार आहेत.
खूप दिवसापासून त्यांचं काम सुरू आहे. तर माझं असं मत आहे की तुम्ही जाहीर करून टाका ना की आम्ही इथे ह्यांना उमेदवारी देणार आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आमच्या निगडीमध्ये इम्तियाज खान म्हणून आहेत.
बरोबर हो.
इम्मूभाई म्हणून त्यांना ओळखतात लोक. शाकीर भाई आहेत भाजपमधले. आणि अजून आमचे गुलाम भाई असतील, दस्तगीर भाई असतील.
बरोबर, शिवसेनेचे.
हा, शिवसेनेचे. आणि फजल भाई तर तुम्ही सांगितले, युसुफ भाई असतील, खालिद असतील, म्हणजे असे खूप जण आहेत.
आझमभाई पानसरे.
आझमभाई पानसरे ह्यांचा मुलगा आहेत, आमचे जिशान सय्यद आहेत. पण कसं आहे माहितीये का, इम्रान भाई पण आहेत आपले.
इम्रान शेख आता.
तर हे लोक जे आहेत तर हे काम करतात. आता जावेद शेख जे माजी नगरसेवक होते, त्यांचा मुलगा पण आहेत, तोहिद.
हा हा आहे.
तोहिद हा मुलगा पण आहे ना, ते पण इच्छुक आहेत. आणि आमचे हे पण आहे, काय नाव यांचा, इखलास भाई.
कोण? इखलास भाई, हा.
इखलास भाई.
इखलास आहेत, हा.
ते पण आतापर्यंत राष्ट्रवादीचंच काम करत आहे ना.
हम्म, हम्म.
तर माझं असं मत आहे की जे प्रामाणिकपणे मुस्लिम समाजाचे लोक काम करतात त्यांना ह्यांनी हा संधी मिळायला पाहिजे त्यांना.
त्या त्या पक्षामध्ये संधी
मी हे नाही बोलत की बाबा ह्यांना MIM मध्ये या तुम्ही, आम्ही उमेदवार, पण जे तुमच्या पक्षासाठी प्रामाणिकपणे जे काम करतात तुम्ही त्यांच्यासाठी तरी तुम्ही बोला, तुम्ही त्यांना तरी करा. ते न्याय नाही देत सर, ते तुम्ही मला बोलायचं गरज नाही, नाही देत ते, नाही देत.
मुस्लिम म्हणून न्याय देत नाही.
आणि हे मुस्लिम म्हणून नेहमी यांच्या पाठीशी असतात. निवडणूक कोणती पण असू द्या, जर अन्नासाठी लोकांनी, आता पिंपरी विधानसभाचा आपण बघितला, अन्नासाठी जर एक गटाने हे घेतला, मुस्लिम मेळावा घेतला, तर सुलक्षणा शिलवंताईसाठी पण दुसरे एका गटाने घेतला होता. तुम्ही फक्त पाठिंबाच देणार का? तुम्ही स्वतःचा हक्क कधी मागून घेणार आहे?
तो हक्क मिळत नाही.
नाहीच मिळत, कुणालाच मिळत नाही.
मला एक दुसरा एक थोडा वेगळा प्रश्न तुला विचारतो की ह्याच्यामध्ये MIM मध्ये समजा उद्या मराठा किंवा ब्राह्मण किंवा OBC असं कोणी त्याच्यामध्ये आलं तुमच्यामध्ये आहे का तशी म्हणजे तरतूद आहे का नाही मला माहीत नाही.
आहे.
उमेदवारी मिळेल का त्याला?
नक्की मिळेल ना सर.
पण कोणी आहेत का, येतात का?
स्थानिक आहेत, मराठा समाजाचे 2-3 जण आता पण संपर्कात आहे. गाववालेच आहे आपले, ते पण MIM कडून उमेदवारी मागत आहे.
क्या बात आहे, म्हणजे हे परिवर्तन होईल, एक राजकीय परिवर्तन.
राजकीय परिवर्तन होईल आणि ते उमेदवारी मागत आहे. इम्तियाज जलील साहेबांचे पण संपर्कात आहेत.
बर बर बर
तर तसले मी तुम्हाला काय सांगितलं आता की फक्त एक, दोन, 50 जागा नाही, 128 पण आम्ही लढू शकतात.
128 पण लढू शकतात. पण तू कुठून लढणार? म्हणजे काय आता तू राष्ट्रीय पातळीवरती, राज्याच्या पातळीवरती फिरते, स्टार प्रचारक आहेस.
माझा बरोबर, हा.
पण पिंपरी चिंचवडमध्ये महापालिकेत तुझ्यासारखं एखादं नेतृत्व जर असेल, या शहरातल्या मुस्लिमांना, मुस्लिमांना काय म्हणजे सर्वांनाच एक अभ्यासू तरुण व्यक्तिमत्व, महिला या राजकारणात यायला पाहिजे. ते राजकारणात आहे, पण ते सभागृहात असले तर अधिक आवाज तो बुलंद होईल. तू कुठून लढणार आहेस?
माझा तसं तर हे नाहीये, इच्छा नाहीये, पण तर जर संधी भेटेल तर कालेवाडीमधून मी इच्छुक आहे.
काळेवाडीमधून. छान. रुईनाज, तुला आमच्या खूप खूप शुभेच्छा आहे. काळेवाडीमधून तू निवडणुकीला उभी राहा, पक्ष कोणताही असू दे, त्याचा विषय नाहीये. पण अशी व्यक्तिमत्व, अशी तरुण तडफदार युवा कार्यकर्ते हे राजकारणात आले पाहिजेत. महापालिका सभागृहात जे जाब विचारायला शिकतील. आपले बरेचसे नगरसेवक असे 128 मध्ये 28 सोडले तर 100 मौनी बाबा असतील, जे बोलायला 5 वर्षात किती वेळा बोलले सभागृहामध्ये किंवा एखाद्या सभेमध्ये, त्याचा शोध घेतला तर त्याचं उत्तर झिरो येईल. इतकी वाईट परिस्थिती आहे. आणि असे जे फरडे वक्ते आहेत, जे जाब विचारू शकतात, सत्तेला जाब विचारू शकतात, प्रस्थापितांना जाब विचारू शकतात, चुकीचं काम केलं त्यांना जाब विचारू शकतात, अशी मंडळी राजकारणात यायला पाहिजे. जात, भाषा, धर्म हा बाजूला ठेवा. रुईनाज, तुला आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.